धुमडेवाडी येथे हृदयस्पर्शी मराठी शॉर्ट फिल्मचे यशस्वी चित्रीकरण. ग्रामीण कलाकारांच्या अभिनयातून मातृत्व, माया आणि आपुलकीचा भावस्पर्श. पीके प्रोडक्शनची सामाजिक जाणीवेतून निर्मिती लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला.
चंदगड तालुक्यातील धुमडेवाडी इथं पीके प्रोडक्शनच्या निर्मितीतून अनाथ लेकीला मायेची ऊब देण्यासाठी आई भाड्याने मिळेल या सामाजिक आशयाच्या मराठी शॉर्ट फिल्मचं चित्रीकरण यशस्वीरित्या पूर्ण झालंय. घर, दुकान किंवा इतर वस्तू भाड्याने मिळू शकतात, मात्र आई भाड्याने देणे आहे हे शब्द ऐकताच मन हेलावून टाकणारी भावना या चित्रपटातून प्रभावीपणे मांडण्यात आली आहे. या शॉर्ट फिल्मचं कथानक अत्यंत हृदयस्पर्शी असून मातृत्व, माया, आपुलकी आणि समाजातील दुर्लक्षित भावनिक गरजांवर भाष्य करणार आहे. ग्रामीण वास्तवाला केंद्रस्थानी ठेवत समाजाला अंतर्मुख करणारी ही कथा सामाजिक जाणीवेतून उभी राहिली आहे. निर्माते प्रकाश खरुजकर यांनी संवेदनशील दृष्टिकोनातून या चित्रपटाची निर्मिती केली असून लेखक आणि दिग्दर्शक शशिकांत पेडणेकर यांनी प्रभावी दिग्दर्शनातून कथेला सशक्त रूप दिलं आहे. चित्रपटाचं खास वैशिष्ट्य म्हणजे चंदगड तालुक्यातील ग्रामीण कलाकारांनी साकारलेल्या भूमिका. प्रमुख भूमिकेत मोनाली परब आणि पूजा सुतार यांनी सशक्त अभिनय करत मातृत्वाची भावना प्रभावीपणे उलगडली आहे. त्यांच्यासोबत साहिल पाटील, गजानन कोकितकर, सुभाष बागडी, युवराज पाटील आणि रुपाली कोकितकर यांनीही आपल्या अभिनयातून कथेला वेगळी उंची दिली आहे. चित्रपटाचं छायाचित्रण स्वप्नील पाटील यांनी केलं असून ग्रामीण परिसरातील वास्तववादी दृश्य त्यांनी अत्यंत प्रभावीपणे टिपली आहेत. बारा जानेवारी रोजी या शॉर्ट फिल्मचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला असून त्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. मर्यादित साधन सामुग्रीतूनही दर्जेदार आणि आशयपूर्ण चित्रनिर्मिती शक्य आहे हे या चित्रपटातून स्पष्ट होतंय. ग्रामीण कलाकारांची कलात्मक क्षमता, अभिनयातील सहजता आणि विषयाशी प्रामाणिक बांधिलकी या शॉर्ट फिल्ममधून प्रकर्षानं दिसून येते. लवकरच ही हृदयस्पर्शी मराठी शॉर्ट फिल्म प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून समाजातील प्रत्येक घटकानं हा चित्रपट पाहावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.